Nitin Gadkari यांनी खरंच त्यांच्या मुलांचे खिसे भरण्यासाठी सर्वसामान्य जनतेचं नुकसान केलंय का? सर्वसामान्य जनतेबरोबर खोटं बोलून मुलांचे खिसे भरलेत का? एकीकडे मुलांना करोडामध्ये फायदा करून देणं आणि दुसरीकडे सर्वसामान्य लोकांचं नुकसान करणं. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर आपल्याला समजेल प्रकरण नेमकं काय आहे. लोक जे 120 रुपये लिटरने पेट्रोल घेत आहेत त्याचे भाव आम्ही 15 रुपये लिटर करू. जेवढा ॲव्हरेज गाड्यांना 120 रुपयाच्या पेट्रोलमधून मिळतोय तेवढाच ॲव्हरेज 15 रुपयाच्या इथेनॉलमधून मिळेल. हे संपूर्ण शब्द आहेत केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांचे. पेट्रोलमध्ये जर इथेनॉलचा वापर वाढला तर त्याचा फायदा सर्वसामान्य व्यक्तीला कसा होईल, ही गोष्ट लोकांना पटवून सांगताना गडकरी यांनी हे उदाहरण दिलं होतं. त्यांनी जो दावा केला होता त्याला जवळपास आता 2 वर्ष उलटून गेलेत. सध्या देशामध्ये सर्वत्रच E20 petrol विकलं जातंय, म्हणजेच 80% साधं पेट्रोल वापरलं जातं आणि त्यामध्ये 20% इथेनॉलचा वापर केला जातो. केंद्र सरकारनेच ही पॉलिसी आणली. पॉलिसी होती पेट्रोलमध्ये इथेनॉलचं प्रमाण वाढवण्याची. त्यामुळे गाड्यांना कमी पेट्रोल लागेल आणि गाड्यांची कंडिशन चांगली राहील असं केंद्र सरकारमार्फत म्हणजे Nitin Gadkari यांच्यामार्फत सांगण्यात आलं होतं. पण प्रत्यक्षामध्ये तसं काही घडलं नाही, त्याच्या उलटं घडलं. E20 पेट्रोलमुळे अनेक गाड्यांचे ॲव्हरेज कमी झाल्याच्या घटना समोर येत आहेत. त्याचबरोबर पेट्रोलमध्ये इथेनॉलची क्षमता वाढवली तरी देखील पेट्रोलच्या किमती काही अजून कमी झालेल्या नाहीत. मग या सर्व गोष्टीचा फायदा नेमकं कोणाला होतोय असा प्रश्न विचारला जात होता आणि त्याचं कनेक्शन थेट केंद्रीय मंत्री असलेले Nitin Gadkari यांच्या मुलापर्यंत जातंय. लोकांच्या गाड्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान होतंय, पण याचा सर्व फायदा गडकरी यांच्या मुलांना होतोय असा आरोप केला जातोय. E20 पेट्रोलचं कनेक्शन नेमकं गडकरी यांच्या मुलापर्यंत कसं काय जातं? खरंच या पेट्रोलमुळे लोकांच्या गाड्यांचं नुकसान होतंय आणि त्याचा फायदा गडकरी यांच्या मुलांना होतोय का? या सर्व गोष्टीची आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमधून घेऊ. सर्वात प्रथम E20 petrol म्हणजे काय? E20 petrol म्हणजे नॉर्मल पेट्रोलमध्ये 20% इथेनॉलचा वापर केलेला असतो. केंद्र सरकारने याच E20चा प्रचार करत असताना या पेट्रोलचे अनेक फायदे सांगितले होते. सर्वात प्रथम सांगितलं होतं या E20 पेट्रोलमुळे प्रदूषण कमी होईल, या पेट्रोलमुळे भारताचं विदेशामधून कच्चं तेल विकत घेण्याचं प्रमाण कमी होईल, तसेच प्रत्येक प्रकारच्या गाड्या एकदम स्मूथ आणि चांगल्या चालतील. पण खरं तर लोकांनी जेव्हा हे पेट्रोल वापरण्यासाठी सुरुवात केली तेव्हा लक्षात आलं गाड्यांचं या पेट्रोलमुळे अनेक प्रकारचे नुकसान होत आहेत. त्याचं कारण म्हणजे इथेनॉलची गाड्यांना ऊर्जा देण्याचं प्रमाण पेट्रोलपेक्षा 30 ते 35% कमी असतं. उदाहरणासाठी आपण समजून घेऊ, आपण 200 लिटर E20 petrol विकत घेतलं तर याचा अर्थ आपण त्यामध्ये 40 लिटर इथेनॉलचा वापर केला.
आता 40 लिटर इथेनॉलमध्ये पेट्रोलपेक्षा 40 ते 50% ऊर्जा कमी होते. याचा अर्थ जवळपास 14 ते 15 लिटर पेट्रोलचं नुकसान झालं. म्हणजे जेव्हा आपण 200 लिटर पेट्रोल विकत घेतो तेव्हा त्यापैकी फक्त 180 लिटरच आपण गाडीला पेट्रोल वापरू शकतो. अशा प्रकारे E20 पेट्रोलमुळे सर्वसामान्यांच्या गाडीचं नुकसान होतंय. एकीकडे लोकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय, पण या सर्व नुकसानीचा फायदा Nitin Gadkari यांच्या मुलांना होतोय असा देखील आरोप होतोय. Nitin Gadkari यांना दोन मुलं आहेत, एक निखिल गडकरी आणि दुसरा सारंग गडकरी. गडकरी यांची ही दोन्ही मुलं इथेनॉलच्या प्रोडक्शनमध्ये काम करतात. सारंग गडकरी हे मानस ग्रो इंडस्ट्रीज नावाची कंपनी चालवतात. ही कंपनी इथेनॉल निर्माण करण्याव्यतिरिक्त साखर निर्मिती आणि वीज निर्मितीच्या क्षेत्रामध्ये काम करते. सारंग गडकरी हे या कंपनीचे पूर्णवेळ संचालक म्हणून काम पाहतात. Nitin Gadkari यांचे मोठे चिरंजीव निखिल गडकरी हे CIN agro या कंपनीशी संबंधित आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर निखिल गडकरी हे CIN कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर आहे. निखिल गडकरी यांची ही कंपनीसुद्धा इथेनॉलची निर्मिती करते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीपासून त्यांची ही कंपनी इथेनॉलच्या प्रोडक्शनमध्ये काम करत नव्हती. गेल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये या कंपनीने इथेनॉलच्या क्षेत्रामध्ये प्रवेश केला. तेव्हापासून या कंपनीला मोठ्या प्रमाणामध्ये फायदा झाला आहे. त्यापेक्षा मुख्य म्हणजे सरकारने तेव्हापासूनच इथेनॉलच्या वापरावरती जास्त प्रमाणामध्ये भर दिलाय. त्यामुळे या सर्व गोष्टीचा थेट संबंध गडकरी यांनी घेतलेल्या निर्णयाशी आहे का, अशा अनेक जण प्रश्न विचारतायत. असे प्रश्न विचारण्याचं मुख्य कारण ठरतंय सरकारने पेट्रोलमध्ये इथेनॉलच्या वापरावरती भर दिल्यापासून गडकरी यांच्या दोन्ही मुलांच्या कंपनीला झालेला मोठ्या प्रमाणातला फायदा. निखिल गडकरी यांच्या CN agro या कंपनीची गेल्या 2-3 वर्षामध्ये 5 पटीने वाढ झाली. निखिल गडकरी यांच्या या कंपनीने 2024मध्ये फक्त 18 कोटीचा रेव्हेन्यू जनरेट केला होता, पण जून 2025मध्ये याच कंपनीने तब्बल 510 कोटीचा रेव्हेन्यू जनरेट केला. सर्वात मुख्य म्हणजे गेल्या वर्षी ही कंपनी अचानक इथेनॉलच्या प्रोडक्शनमध्ये उतरली. तेव्हापासून त्या कंपनीची प्रचंड प्रमाणात ग्रोथ झाली. 2025च्या आकडेवारीनुसार पाहिलं त्या कंपनीचा निव्वळ नफा 41 कोटी रुपयांचा आहे, तर महसूल 1066 कोटीचा. 2024मध्ये सियान ॲग्रो या कंपनीच्या एका शेअरची किंमत 42 रुपये इतकी होती, पण फक्त एका वर्षामध्ये याच एका शेअरची किंमत 800 रुपयांच्या वरती गेली. 30 सप्टेंबरला सियान ॲग्रो या कंपनीच्या एका शेअरची किंमत 852 इतकी झाली. गेल्या महिन्यामध्ये 7 ऑगस्टला या शेअरची किंमत 398 रुपये होती. म्हणजेच फक्त महिन्याभराच्या आतमध्ये या कंपन्यांचे शेअर दुपटीने वाढलेत. फक्त निखिल गडकरीच नाही तर Nitin Gadkari यांचे दुसरे चिरंजीव सारंग गडकरी यांच्या कंपनीला सुद्धा इथेनॉलच्या बिझनेसमधून मोठ्या प्रमाणात फायदा झाल्याचं सांगितलं जात आहे. सारंग गडकरी हे मानस ॲग्रो नावाची इथेनॉल प्रोडक्शनची कंपनी चालवतात. 2021मध्ये याच मानस कंपनीचा रेव्हेन्यू 5990 कोटी इतका होता, पण 2025 येईपर्यंत याच कंपनीचा रेव्हेन्यू दुपटीने वाढला, म्हणजे जवळपास 9591 कोटी इतका झाला. या मानस कंपनीकडे 120 KLPD क्षमतेचा इथेनॉल प्लांट आहे. याच प्लांटमधून पेट्रोल कंपन्यांना इथेनॉलचा पुरवठा केला जातो. सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी देखील याबाबत काही दावे केले होते. दमानिया यांनी सोशल मीडियावरती एक पोस्ट शेअर केली होती. त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं, निखिल गडकरी यांच्या इथेनॉल निर्मिती करणाऱ्या सियान ॲग्रो कंपनीचे 1 कोटी 87 लाख शेअर्स चैतन्य कंस्ट्रक्शन आणि बिल्डर्स या कंपनीने 20 रुपयांनी शेअर विकत घेतले होते. 28 ऑगस्ट 2025ला जे शेअर 20 रुपयांनी विकत घेतले होते त्याची किंमत 701 रुपये इतकी झाली. ही कंपनी सारंग गडकरी यांची आहे. त्यामुळे पेट्रोलमध्ये इथेनॉल वापर करण्याचा फायदा गडकरी कुटुंबाला होतोय असं देखील बोललं जातंय. काँग्रेसचे नेते पवन खेरा यांनी 4 सप्टेंबरला एक पत्रकार परिषद घेतली होती. पत्रकार परिषदमध्ये ते म्हणाले, एकीकडे केंद्राच्या सरकारमध्ये बसलेले नितीन गडकरी वाहनांसाठी, लोकांसाठी नवीन नवीन धोरणं बनवतायत, तर दुसरीकडे त्यांची मुलं लोकांचं गाड्याचं नुकसान करून लाखो कोटी रुपये कमवतायत. गेल्या 11 वर्षामध्ये केंद्र सरकारने ज्या काही योजना केल्या त्या कधीही वेळेवर पूर्ण झाल्या नाहीत. पण 2025च्या अखेर 20% इथेनॉलचा वापर हे धोरण मात्र 100% यशस्वी झालं. आता जर आपण या सर्व गोष्टी पाहिल्या तर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी देशाला हे पटवून दिलं, इथेनॉलचा पेट्रोलमध्ये वापर केल्यानंतर त्याचा गाड्यांना कसा फायदा होतो. इथेनॉल पेट्रोलमध्ये मिक्स केल्याने बाहेरून येणाऱ्या कच्च्या तेलाची आयात भारतामध्ये कमी होईल आणि इथेनॉल ऊसापासून बनत असल्यामुळे याचा थेट फायदा शेतकऱ्यांना होईल असं गडकरी यांचं म्हणणं होतं. पण मुळात म्हणजे नितीन गडकरी हे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री आहेत. पेट्रोलियम मंत्रालय तर दीपसिंग पुरी यांच्याकडे आहे. तर टेक्निकली पाहिलं E20 पेट्रोलचा विषय हा हरदीप सिंग पुरी यांच्या मंत्रालयाच्या अंतर्गत येतो. नितीन गडकरी यांनी सारखं सारखं E20 पेट्रोलचा कसा फायदा होतो, इथेनॉलचा कसा फायदा होतो हे देशाला अनेक वेळा पटवून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सर्वात आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे नितीन गडकरी यांचं कुटुंबच इथेनॉलच्या व्यवसायामध्ये गुंतलेलं आहे. पेट्रोलमध्ये 20% इथेनॉल वापरण्याची पॉलिसी लागू झाल्यापासून त्यांच्या मुलांच्या कंपन्याची व्हॅल्यू कोटींच्या घरामध्ये गेली. सर्वावरून एकच सिद्ध होतंय, इथेनॉल आणि पेट्रोलचं कनेक्शन थेट गडकरी यांच्या कुटुंबासोबत जात आहे. हा राहिला गडकरी यांनी इथेनॉलपासून मुलांच्या कंपनीला करून दिलेला फायदा.